नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळं आपल्या सामान्य कास्तकार बांधवांचा शंभर टक्के होणार फायदा. पण असा कोणता तो बाजार भाव आहे की ज्या भावावर ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपला शंभर टक्के फायदा होणार? आता हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव हाच सवाल या ठिकाणी करतोय की ऑक्टोबर महिना आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कशामुळं? तर नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिवाळी आहे, पंधरा ऑक्टोबर नंतर आमच्या हातात सोयाबीन त्या ठिकाणी पडेल आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या मागं घेणं देणं आहे, म्हणून आम्हाला पंधरा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरच्या दरम्यान विक्री केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि अशा परिस्थितीत आपण प्रश्न विचारला आहे की ऑक्टोबर महिन्यात कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री केली तर आपला शंभर टक्के फायदा होईल. तर मित्रांनो, आज हा बाजारभाव तुम्हाला सांगणार आहे की ज्या भावावरती आपण सोयाबीनची विक्री ऑक्टोबर महिन्यात केली तर शंभर टक्के आपला फायदा होणार आहे. पण या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आम्हाला ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनची विक्री करायची, पण असा कोणता भाव आहे की ज्या भावावर विक्री केली तर आमच्या सामान्य कास्तकार बांधवाचा पांग फिटेल आणि सामान्य कास्तकार बांधवांचा शंभर टक्के फायदा होईल, हे जाणून आता घेऊयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पातळी ही चार हजार सातशेच्या आसपास आहे. जर ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर अमेरिकेमधील व्याजदरातील कपात, परतीच्या पावसामुळं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये झालेलं नुकसान आणि त्याचबरोबर पंधरा ऑक्टोबर नंतर मोदी सरकारची खरेदी, या तीन सकारात्मक गोष्टीमुळे पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव पाच हजार पार जाताना दिसणार आहे आणि पाच हजाराच्या वर जो बाजारभाव जाणार आहे तो त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे टिकताना. याचा अर्थ काय, पाच हजार शंभर पाच हजार दोनशे लगेचच होईल का? तर अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या, बाजारभाव पातळी पंधरा ऑक्टोबरच्या नंतर पाच हजार पार गेली की आपल्या गरजेपुरतं सोयाबीन त्या ठिकाणी विक्री करून टाका आणि उरलं सुरलं सोयाबीन हे दिवाळी नंतर विकण्याचा विचार करा.
कारण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की पाच हजाराच्या भावावरती आपण पंधरा ऑक्टोबर नंतर गरजेपुरती सोयाबीनची विक्री केली आणि तिथून पुन्हा दिवाळी नंतर बाजारभाव वाढला तर मनाला या वाटेल की बरं झालं मी पन्नास टक्के विकलं आणि पन्नास टक्के ठेवलं, आज माझा फायदा व्हायलाय. आणि जर आपण मित्रांनो या ठिकाणी पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के विक्री केली सोयाबीनची आणि दिवाळीनंतर बाजारभाव शे दोनशे न घसरला तर त्यावेळेस मनाला दिलासा येईल की बरं झालं विक्री करून मी देणं घेणं निपटिलं, जर आज विकलं नसतं पन्नास टक्के सोयाबीन तर माझं नुकसान झालं असतं. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, एकदाच विक्री करण्यापेक्षा टप्प्याटप्प्यात विक्री करावी. मग ऑक्टोबर महिन्यात कोणत्या भावावर विक्री करायची तर इथून दोन तीनशेची तेजी आली आणि भाव पाच हजारापर्यंत गेले की तिथं शंभर टक्के विक्री करा, आपला फायदा होणार म्हणजे होणार. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.